प्रश्न क्रमांक 1, 30 जानेवारी या दिवशी कोणता दिवस साजरा करण्यात येतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए प्रजासत्ताक दिन, ऑप्शन बी हुतात्मा दिन, ऑप्शन सी जल दिन आणि ऑप्शन डी पर्यावरण दिन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हुतात्मा दिन. प्रश्न क्रमांक 2, सतीबंदी कायदा कधी पास झाला होता? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए 1818, ऑप्शन बी 1821, ऑप्शन सी 1829 आणि ऑप्शन डी 1835. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1829. प्रश्न क्रमांक 3, अणुशक्ती आयोगाची स्थापना केव्हा झाली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए 1920, ऑप्शन बी 1945, ऑप्शन सी 1955 आणि ऑप्शन डी 1948. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 1948. प्रश्न क्रमांक 4, कांगारू हा प्राणी कोणत्या देशात आढळतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए चीन, ऑप्शन बी अमेरिका, ऑप्शन सी ऑस्ट्रेलिया आणि ऑप्शन डी ब्राझील. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 5, ऑलिम्पिक स्पर्धेची परंपरा कोणत्या देशात सुरू झाली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A America, option B Greece, option C चीन आणि ऑप्शन डी रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ग्रीस. प्रश्न क्रमांक 6, कुरकुरे खाल्ल्याने कोणता अवयव खराब होतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए दात, ऑप्शन बी डोळा, ऑप्शन सी यकृत आणि ऑप्शन डी किडनी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी यकृत. प्रश्न क्रमांक 7, भारतात सर्वात विषारी फूल कोणते आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A gulab, option B Champa, option C चमेली आणि ऑप्शन डी धतुरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी धतुरा. प्रश्न क्रमांक 8, गाजर खाल्ल्याने काय फायदे होतात? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए रक्त वाढते, ऑप्शन बी डोळ्यांची दृष्टी सुधारते, ऑप्शन सी पचन सुधारते आणि ऑप्शन डी यापैकी नाही.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, डोळ्यांची दृष्टी सुधारते. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधन कुठे आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Pune, option B Mumbai, option C Nashik आणि ऑप्शन डी नागपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुणे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणत्या दिवशी जागतिक रक्तदान दिन साजरा केला जातो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए 14 जानेवारी, ऑप्शन बी 14 जून, ऑप्शन सी 14 जुलै आणि ऑप्शन डी 14 डिसेंबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 14 जून. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.